आणि आता पावसासंदर्भात काही महत्त्वाच्या अपडेट्स पाहूया. मागील दोन ते तीन दिवसांपासून कोकणासह घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस कोसळतो आहे. विदर्भातही अनेक भागात मुसळधार पाऊस पडलाय. दरम्यान पुढील दोन दिवस संपूर्ण राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. महत्त्वाची बातमी पावसासंदर्भात आपण पाहत आहोत. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे आणि पालघर परिसरातही बुधवारी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम बंगाल आणि लगतच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले. हे क्षेत्र पुढील दोन दिवसात झारखंड आणि उत्तर छत्तीसगडकडे सरकणार असल्याचं दिसते. तसेच ईशान्य अरबी समुद्रापासून पश्चिम बंगालवरील कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. दक्षिण गुजरातपासून गोव्यापर्यंत समुद्र किनाऱ्याला समांतर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि या स्थितीमुळे गुरुवारपर्यंत कोकण, विदर्भ आणि घाट परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी ही शक्यता आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसाचा जोर कायम राहील. कमी दाबाच्या क्षेत्राचा जोर ओसरल्यानंतर गुरुवारपासून पावसाचा जोर ओसरेल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. यानुसार कोकणासह घाट परिसरामध्ये बुधवारी पावसाचा जोर राहणार असल्याची शक्यता आहे.